भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla सध्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर आहे. शुभांशू यांनी अंतराळात चक्क मेथी आणि मूग पिकवले आहेत. या बियांना अंकुर फुटतानाची छायाचित्र टिपली असून मूग व मेथी बिया सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात कशा प्रकारे उगवतात याचा अभ्यास करत आहेत. या प्रयोगात अंकुरलेल्या बिया पृथ्वीवर परत आणल्या जातील आणि त्यांच्यावर पुढील अनेक पिढ्यांपर्यंत अभ्यास केला जाईल. अंतराळातील स्थितींमुळे त्या बियांमध्ये झालेले बदल, त्यांचे अनुवंशिक परिणाम आणि भविष्यातील शेतीसाठी त्यांची उपयुक्तता याचा अभ्यास केला जाणार आहे. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. अंतराळातील अभ्यास मोहीम भारतातील दोन प्रमुख संशोधन संस्थांमधील सहकार्याचा भाग आहे. कर्नाटकातील कृषी विद्यापीठ येथील प्राध्यापक रविकुमार होसामानी आणि IIT Dharwad येथील डॉक्टर सुधीर सिद्धापुरेड्डी हे या प्रकल्पाचे नेतृत्व करत आहेत. या प्रयोगाद्वारे सूक्ष्म गुरुत्वाकर्षणामध्ये बियांची उगम प्रक्रिया, सूक्ष्म जैविक संवाद आणि पौष्टिक मूल्य यावर काय परिणाम होतो याचा सखोल अभ्यास केला जाणार आहे. सूक्ष्म शैवाळांवरही संशोधन. मूग व मेथी बियांच्या प्रयोगांशिवाय शुक्ला सूक्ष्म शैवाळांवरही अंतराळात संशोधन सुरू आहे. अन्न, प्राणवायू आणि जैव इंधन निर्माण करण्यासाठी सूक्ष्म शैवाळांचा वापर होऊ शकतो. अंतराळातील दीर्घकालीन मोहिमांसाठी मानव जीवन टिकवण्यासाठी हे सूक्ष्मजीव महत्त्वाचे ठरू शकतात. shubhanshu shukla म्हणाले, माझ्यासाठी एक अत्यंत रोमांचक प्रकल्प म्हणजे स्टेम सेल संशोधन. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात स्टेम सेलमध्ये पूरक घटक जोडून जखमा भरून काढणे, वाढ किंवा पुनरुत्पादन जलद करता येईल का याचा शोध घेणारे संशोधन मी ग्लो बॉक्समध्ये करत आहे, असं शुक्ला यांनी ऑक्सियम स्पेसच्या मुख्य शास्त्रज्ञ लुसी लो यांच्याशी संवाद करताना म्हटलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.